नमस्कार. गीतारहस्य कर्म जिज्ञासा भाग एक, अहिंसा. या प्रकरणात लोकमान्य एखाद्या माणसानं विशेष कर्म करायची वेळ आल्यावर त्याची योग्यायोग्यता ठरवण्यासाठी त्यावर कसा विचार करावा, कोणकोणत्या गोष्टी लक्षात घ्याव्यात यावर प्रकाश टाकत आहेत. ते म्हणतात, गीतेच्या सुरुवातीला किंकर्तव्य विमूढ होऊन अर्जुनावर जो प्रसंग आला होता तो काही अपूर्व नाही, कारण ज्या कर्त्या पुरुषास संसारातील कर्तव्ये नीतीने आणि धर्माने बजावायची आहेत त्यावर अशा प्रकारचे प्रसंग अनेक वेळा येत असतात. एवढंच काय, असले प्रसंग शोधून काढून किंवा कल्पून त्यावर मोठमोठ्या कवींनी सुरस काव्ये अगर नाटके रचली आहेत. उदाहरणार्थ हॅमलेटला पडलेला to be or not to be हा प्रश्न जगावे का मरावे याच स्वरूपाचा आहे. खुद्द महाभारतातही या स्वरूपाची खूप उदाहरणं आहेत. मनुष्याने संसारात कसे वागावे हे आपल्या धर्मग्रंथातही सांगितले आहे. कोणाची हिंसा करू नका, नीतीने वागा, खरे बोला, वडील आणि गुरु यांचा मान ठेवा इत्यादी नियम सर्वच धर्मात सांगितले आहेत. पण कर्त्या पुरुषांवर पुष्कळदा असे प्रसंग येतात की वर सांगितलेल्या सामान्य नियमांपैकी दोन किंवा अधिक नियमांची जेव्हा अंमलबजावणी करायची वेळ येते तेव्हा हे करू का ते करू या विवंचनेत पडून मनुष्य वेडा होऊन जातो. अर्जुनावरचा प्रसंग यातलाच होता. या प्रश्नाच्या मुळाशी जाण्यासाठी अहिंसा, सत्य, अस्तेय, काया वाचा मनाची शुद्धता, इंद्रिय निग्रह या पाच सनातन नीतिधर्मांपैकी प्रथम अहिंसेचा विचार आपण करू. अहिंसा परमो धर्मः हे तत्व केवळ वैदिक धर्मातच नव्हे तर इतर धर्मांतही प्रामुख्याने सांगितले आहे. हिंसा म्हणजे नुसता जीव घेणे नव्हे तर दुसऱ्या प्राण्याचे मन किंवा शरीर न दुखावणे याचाही त्यात समावेश होतो. पण म्हणून कोणी आपल्याला वा आपल्या कुटुंबियांना विनाकारण त्रास देऊ लागला किंवा इजा पोहोचवू लागला तर आपण गप्प बसून अन्याय सहन करावा का? तो सामोपचाराने ऐकत नसल्यास त्याला शासन करावे का? आपल्या धर्मग्रंथानुसार याचं उत्तर असं आहे की अशा परिस्थितीत त्याचा कोणताही मुलाहिजा न बाळगता त्याचे पारिपत्य करावे. मग तो आपला कुणीही असो अगर कोणत्याही वयाचा असो. कारण अशा वेळी हत्येचे पाप हत्या करणाऱ्यास लागत नसून अपराधी त्याच्या वाईट कृत्यानेच मारला जातो असं शास्त्रकर्ते म्हणतात. जो आपल्यावर होणाऱ्या अन्यायाचे अशा पद्धतीने निवारण करण्यास समर्थ नसेल त्याला तसं करण्यासाठी क्षत्रियाने मदत करायची आहे आणि हाच खरा क्षात्रधर्म होय असे त्याचे समर्थनही केलेले आहे. लोकमान्यांच्या सांगण्यावरून आपल्या लक्षात येतं की अर्जुनाला स्वकीयांची हत्या कशी करू हा प्रश्न पडला होता आणि मी जर यांना मारलं तर यांच्या हत्येचं पाप मला लागेल अशी भीतीही त्याला वाटत होती. त्याच्या या दोन्हीही शंका अनाठाई होत्या, कारण अन्यायाचे निवारण करणे हे क्षत्रियाचे कर्तव्यच आहे आणि तसे करण्याने त्याला कोणतेही पाप लागत नाही असे आपले धर्मग्रंथ सांगतात. त्याही पुढे जाऊन भगवंत गीतेच्या दुसऱ्या अध्यायात सांगतात, क्षत्रिय म्हणून अन्याय करणाऱ्या कौरवांशी लढणे हे अर्जुनाचे कर्तव्य म्हणजे स्वधर्म होता आणि त्याने तो पार पाडला नाही तर मात्र त्याला पाप लागेल. लोकमान्य पुढे म्हणतात, अहिंसा धर्माला धरूनच क्षमा, शांती, दया हे गुण शास्त्रात सांगितले आहेत, पण वरील सर्व गुणांचे अक्षरशः पालन करायचे म्हटले तर सर्वसामान्यांसाठी तो नेभळटपणा ठरेल. महाभारताच्या वनपर्वात प्रल्हाद त्याच्या नातवाला म्हणजे बळीला सांगतो की वरील सर्व गुणांना अपवाद सांगितले आहेत, तेव्हा तारतम्याने वागून हे अपवाद लक्षात घेऊन यथायोग्य वर्तन कर, म्हणजे वाईट वागल्याचा बोल तुला लागणार नाही. सांगण्याचं तात्पर्य असं की आपण चांगलं वागूनसुद्धा आपलेच स्वकीय काही वेळा आपल्याला अडचणीत आणतात किंवा आपल्याला अडचणीत आणण्याचा प्रयत्न करत असतात. अशा वेळी त्यांना योग्य मार्गाने त्यांची जागा दाखवून देणे हे आपले कर्तव्य ठरते. पण बऱ्याच वेळा वाईटपणा येईल किंवा कसे का असेनात आपलेच तर नातेवाईक आहेत असं म्हणून आपण कच खातो, हे निश्चितच धर्मबाह्य वर्तन ठरून त्याचं पाप आपल्याला लागल्याशिवाय राहत नाही, कारण आपण येथे कर्तव्यात कसूर करत असतो. क्रमशः. वाचक स्वर सुषमा करंदीकर.